सॉरी, आवाजमध्ये प्रॉब्लेम होता, परत मी रिपीट करतोय. नमस्कार मंडळी. तर या समर्थ सोशल फाउंडेशन आणि न्यूट्रीफिल हेल्थ प्रोडक्ट प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानाने ब-, बनवलेले पाच अभियान आहेत. नशामुक्ती भारत, व्यसनमुक्ती सॉरी व्यसनमुक्ती आणि नशामुक्ती भारत, मधुमेहमुक्ती भारत, वेदनामुक्ती भारत, शिशुरक्षा अभियान आणि आरोग्य. तर या संस्थेच्या संपर्कात मी प्रमोद करलकर आणि सचिन राणे यांच्या माध्यमातून आलो. मला पण थोडासा मार्केटिंगच्या बाबतीत अविश्वास जास्त होता, पण मी म्हटलं ठीक आहे, मी प्रत्यक्षात येऊन बघतो आणि मग मी तुमच्या संस्थेबरोबर जॉईन होतो. मला ॲक्च्युली डायबिटीजचा प्रॉब्लेम होता आणि डायबिटीज मी रिलीज झालेलो आहे, मधुमेहमुक्त झालेलो आहे तीन महिन्यामध्ये. दुसरी गोष्ट की आपल्याला कालच्या मिळालेल्या या सरांच्या मोटिवेशनलमध्ये किंवा ट्रेनिंगमध्ये तुम्हाला विश्वास बसलेला आहे का की याच्यातून आपलं करिअर बनू शकतं, आपण लोकांना रोगमुक्त, मधुमेहमुक्त आणि नशामुक्त करू शकतो, ह्याची मला खात्री आहे. आणि त्या पद्धतीनं मी माझं काम सप्टेंबरपासून सुरू केलं होतं. माझे अनुभव तर खूप चांगले आहेत, परंतु तुम्हाला थोडंसं मोटिवेट करावं ह्या उद्देशानं मी समोर आलो. तर प्रत्येकाला अशा मनात शंका असतात की मला याच्यातून काय मिळेल, किती मिळेल आणि कसं मिळेल, हे आपल्याला सर सांगतायत. आज पण आपलं दिवसभराचं सेशन आहे, त्याच्यामध्ये पण शिकायला मिळणार आहे. परंतु एक माझा एक अनुभव म्हणून सांगतोय की मी स्वतः आलो होतो, वेल सेटल आहे, मला पैशांची अपेक्षा नाही असं कोणीच नाही, तरी पण मी वेल सेटल असताना सुद्धा मला अपेक्षित होतं की मला सामाजिक कार्य करून दहा पंधरा हजार रुपये महिना जरी मिळत राहिले तरी मी खूप समाधानी आणि आनंदी राहील. परंतु तुम्हाला सांगण्यासाठी मला इतका आनंद होतोय की मी पहिल्याच महिन्यात, पहिल्या सात दिवसात, आत्ता जो ग्रुप बनवण्याचा जो प्रोग्राम सरांनी शिकवलाय तुम्हाला, तर पहिल्या सात दिवसात मी एक हजार चोवीस लोक जॉईन केली होती. दुसऱ्या, दुसऱ्या आठवड्यात म्हणजे पंधरा दिवसामध्ये माझे दोन ग्रुप तयार झाले होते आणि त्याच महिन्याच्या एंडमध्ये माझे तीन ग्रुप तयार झाले होते. म्हणजे एक हजार चोवीस गुणिले तीन, जवळजवळ तीन सव्वा तीन हजार लोक माझी तयार झाली होती, मेंबर्स झाले होते ग्रुपला. आणि आत्ता माझा सातवा ग्रुप चालू आहे.
मला सप्टेंबरपासून ते ऑक्टोबरपर्यंत माझं अचिव्हमेंट आहे हे, म्हणजे चार महिने पूर्ण व्हायचे आहेत अजून. तर सप्टेंबरमध्ये किती मला पैसे मिळावेत, जेव्हा की माझी अपेक्षा होती दहा ते पंधरा हजार मिळावेत, तर पहिल्याच महिन्यामध्ये मला बत्तीस हजार रुपये मिळाले होते. आणि सप्टेंबर महिन्यात बत्तीस हजार मिळाले. ऑक्टोबर महिन्यामध्ये मला अठ्ठेचाळीस हजार सातशे मिळाले. नोव्हेंबरमध्ये मला अडुसष्ट हजार शंभर रुपये मिळाले. आणि आज तेवीस चोवीस तारीख आहे, तर आजच्या तारखेला त्र्याहत्तर हजार चारशे पन्नास रुपये हे माझं अर्निंग आहे. म्हणजे अँटॉक्स डी, अँटॉक्स टी आणि spray plus Antox C, Antox P N आणि ऑइल एवढेच प्रोडक्ट मी दिलेले आहेत. तर ह्या माध्यमातून शंभर टक्के तुम्ही सगळे त्या पद्धतीनं अचीव करणार आहात. फक्त एवढीच माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही ग्रुप जेवढे फटाफट बनवाल, ग्रुपचे सदस्य जेवढे वाढवाल, तेवढा तुमचा बेनिफिट तुम्हाला फास्ट मिळेल. खात्रीशीर मी सांगतो. फक्त तुमचे ग्रुप एका महिन्यामध्ये कमीत कमी एक ते दोन ग्रुप तरी तुमचे कंपल्सरी झालेच पाहिजेत. तुमचं अर्निंग ऑटोमॅटिक होतंय, तुम्हाला वेगळं काही करावं लागत नाही. सिनियरकडून येणारे मेसेज सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही त्या ग्रुपला टाकायचे, तुम्हाला ऑटोमॅटिक कॉल येतात, तुम्हाला ऑर्डर्स येतात आणि तुमचं अर्निंग सुरू होतं. हा माझा थोडासा अनुभव शेअर करायचा होता. ह्या पद्धतीनं तुम्ही तुमचं काम सुरू करू शकता.